नमस्कार. भूमी आता महाजनांच्या घरी आलेली असते, त्यामुळे रागिणीची तर भांबेरीच उडालेली असते. आता रागिणी विचार करत असते की भूमीला घराबाहेर कसं काढायचं. इकडे भूमी आकाशच्या रूमकडे जात असते. तेवढ्यात पौर्णिमाचं लक्ष भूमीकडे जातं आणि पौर्णिमा भूमीच्या आडवी येते आणि म्हणते, भूमीताई तू कुठे चाललेस? त्यावर भूमी म्हणते, मी माझ्या रूममध्ये चालले. त्यावर पौर्णिमा म्हणते, असं कसं, तू तुझ्या रूममध्ये? ती तुझी रूम नाही आहे, ती आकाश जिजूंची रूम आहे, त्याच्यामध्ये तू आता जाऊ नाही शकत. त्यावर भूमी म्हणते, का? त्यावर पौर्णिमा म्हणते, एक लक्षात घे, मागच्या वेळेला कशी तू आली होतीस काही दिवसासाठी आणि गेस्ट रूम मध्ये राहिली होतीस, तसं सुद्धा तू आता यायचं काही दिवसासाठी आणि गेस्ट रूम मध्ये जाऊन राहायचं. त्यावेळी भूमी खूपच चिडलेली असते. भूमी म्हणते, तू असं का बोलतेस? त्यावर पौर्णिमा म्हणते, अगं तू आता आकाश जिजूंना डिवोर्स देणार आहेस ना, मग तू त्यांच्या रूम मध्ये नाही राहू शकत. त्यावेळी भूमी म्हणते, एक लक्षात घे पौर्णिमा, तू माझ्यापेक्षा खूपच लहान आहेस, वयाने आणि मानाने सुद्धा, आणि ह्या घरात जो माझा मान आहे त्यामध्ये सुद्धा तू खूपच लहान आहेस, त्यामुळे तू या गोष्टीत बोलायचं नाही. तेवढ्यात तिथे अभिजित येतो. अभिजित येऊन म्हणतो, पौर्णिमा बोलते ते एकदम बरोबर आहे. त्यावेळी भूमी म्हणते, अरे आलास का तू? तरीच मी म्हणत होते अजून बायकोचं शेपूट आलं कसं नाही. आकाश भूमीकडे बघत असतो. भूमी म्हणते, आता तुम्ही बघा मी काय काय करते, आता तुम्हाला ना धक्का तंत्र 3 द्यायची वेळ आलेली आहे. ते ऐकल्यावर पौर्णिमा आणि अभिजितच्या चेहऱ्याचा रंग चुडतो. आता भूमी धक्का तंत्र 3 म्हणजे नक्की काय करणार ते पाहणे नक्कीच कमालचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.